mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका Kavita Murumkar. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. 21 मार्च 1853चा दिवस उजाडला. शुक्रवार पेठेतील पेशव्यांच्या तालीमखान्यात सकाळी 7 वाजता अतिशूद्रांच्या शाळेची वार्षिक परीक्षा सुरू झाली. शुक्रवार पेठ माणसांनी फुलली होती. आपल्या मुलांचे परीक्षेतील यश व कौतुक बघण्यासाठी माझे महारमांग बांधव पहाटेपासून जमले होते. अतिशूद्रांच्या शाळेसाठी इमारत नव्हती. इमारती अभावी महारमांग विद्यार्थ्यांचे हाल होत असत. पावसाळ्यात तर विद्यार्थ्यांची दैना होत असे. शूद्रांच्या शाळेला इंग्रज अधिकाऱ्यांशिवाय कोणाचीही मदत मिळत नसे. त्यात वह्या, पुस्तके, कापडे यांचा खर्च होता. विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली तसा शाळेच्या जागेचा प्रश्न अधिक भेडसावू लागला. शेवटी आम्ही ठरवलं की मुंबईचे राज्यपाल नामदार व्हायकाउंट फॉकलंड यांच्याकडं शाळेसाठी जमीन मिळावी म्हणून अर्ज करायचा. ठरल्याप्रमाणे मोरोपंत वाळवेकर यांनी अर्ज केला. महारांच्या कल्याणासाठी व त्यांच्यात शिक्षण प्रसार करण्यासाठी धडपडणाऱ्या संस्थेविषयी राज्यपालांच्या मनात आस्था होती. त्यामुळे त्रिंबकजी डेंगळे यांच्या तोफखान्याकडील जमिनीचा एक तुकडा शाळेची इमारत बांधण्यासाठी दिला. 6 जुलैचा तो दिवस होता, 1854 साल. ज्योतिरावांच्या व माझ्या जीवनातला अत्यंत दुःखाचा दिवस. आम्हा दोघांना पोरकं करणारा तो दिवस. तो दिवस आठवला तर काळीज गलबलून जातं. फुरसुंगीची शाळा आऊ सांभाळायच्या. फुरसुंगीच्या शाळेत शिकवत असल्याने त्या तिथंच गणगोताजवळ राहत. आऊंचे भाऊ, भावाची मुलं, माहेरचे काही नातलग फुरसुंगीला राहत होते. पुणे जिल्ह्यात कॉलऱ्याची साथ होती. त्यात पावसाळ्याचे दिवस होते. फुरसुंगीहून सांगावा आला की आऊला कॉलरा झालाय, ताबडतोब फुरसुंगीला या.
सांगावा मिळताच मी व ज्योतिराव फुरसुंगीला गेलो. आऊ शेवटच्या घटका मोजत होत्या. जणू ज्योतिरावांची भेट व्हावी म्हणून देहाच्या कुडीत त्यांनी प्राणास थांबवलं होतं. त्या काहीच बोलत नव्हत्या. ज्योतिरावांच्या चेहऱ्यावरून तर कधी माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवीत होत्या. माझे डोळे भरून येत होते. ज्योतिरावांनी ताबडतोब आऊला पुण्याच्या चांगल्या डॉक्टरकडे नेण्याचा निर्णय घेऊन आम्ही आलेल्या बैलगाडीत आऊला ठेवण्यासाठी उचललं तर आऊचं अंग त्यांना थंडगार वाटलं. आऊंचा श्वास थांबला होता. आऊ म्हणून ज्योतिरावांनी टाहो फोडला. आऊच्या छातीवर डोकं ठेवून मी ढसाढसा रडले. आज आम्ही दोघं पोरके झालो होतो. हाताचा पाळणा करून आऊने ज्योतिरावांना वाढवलं होतं. आऊने ज्योतिरावांना तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं होतं. मला आईची माया दिली होती. ज्या आऊने आमच्यासाठी इतके कष्ट केले त्या आऊने त्यांची सेवा करण्यासाठी संधीही आम्हाला दिली नव्हती. फुलेवाड्यात लग्न होऊन मी आले तेव्हा 9 वर्षांची होते. माझ्या वयाच्या 9व्या वर्षापासून ते आजपर्यंत आऊने मला इतका जीव लावला की जणू माझी आईच. आऊंची आई आणि ज्योतिरावांची जन्मदाती आई चिमणाबाई या दोघी सख्ख्या बहिणी होत्या. चिमणा आई ज्योतिराव 9 महिन्यांची असताना देवाघरी गेली. सगुणाऊ नात्याने मावस बहीण असूनही ज्योतिरावांना त्यांनी आईचं प्रेम दिलं. लग्नानंतर थोड्याच दिवसात विधवा झालेल्या सगुणा आऊने 9 महिन्याचं पोरकं पोर ओटीत घेतलं. जॉन साहेब, मेरीबाई या ख्रिस्ती लोकांकडे आऊ घरकाम, त्यांची मुले सांभाळण्याचं काम करीत असत. आऊंनी ज्योतिरावांना केवळ सांभाळलंच नव्हतं तर घडवलं होतं. त्यांच्यात शिक्षणाची आवड निर्माण केली होती. आऊंनी ज्योतिरावांच्या कोवळ्या मनावर मानवतेचे, परोपकाराचे, करुणेचे संस्कार बिंबवले होते. अनेकदा ज्योतिराव भावविवश होऊन म्हणायचे, आऊ आणि सावित्री या दोन स्त्रिया माझ्या आयुष्यात आल्या नसत्या तर मी माझं ध्येय साध्य करू शकलो नसतो. केवळ ज्योतिरावांच्याच नव्हे तर माझ्याही जीवनात आऊंचं स्थान मोलाचं होतं. आऊकडून एक स्त्री म्हणून मी अनेक गोष्टी शिकले. त्यातली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई व्हायला बाईला मूल जन्माला घालावं लागतंच असं नाही. मूल जन्माला न घालता सुद्धा स्त्री एक आदर्श आई होऊ शकते, जशा आऊ. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या पाठीमागे उभी असते तेव्हा ध्येयप्राप्तीचे कठीण मार्ग पार पाडायला बळ येतं, यश गवसतं. मी शिकायचा व शिकवायचा निर्णय घेतला तेव्हा आऊच माझ्या पाठीशी होत्या. ज्योतिरावांनी आऊच्या चितेला अग्नी दिला. घरी येऊन आम्ही दोघं ढसाढसा रडलो. आमची आऊ आम्हाला सोडून गेली होती. आता आऊ कधीच दिसणार नाही ही कल्पना करवत नव्हती.
आऊ आमचं दैवत होती. आम्ही दोघं आऊ विना पोरके झालो होतो. आऊची सारखी सारखी आठवण येऊन डोळे आसवांनी डबडबत होते. कागद व दौत टाक घेऊन मी आऊची आठवण करत शब्दबद्ध करू लागले. आमची आऊ फार कष्टाळू, प्रेमळ तैसी होती दयाळू, सागर वाटे उथळ क्षणी, आभाळ ठेंगणे तिच्याहुनी. आऊ आमच्या घरी आली, टाक होऊनी पाहत बसली, मूर्तिमंत जणू विद्यादेवी, हृदयी आम्ही तिला साठवी. 1854 साल 6 जुलैला आऊ आम्हाला सोडून गेल्या, तर 19 जुलैला चार्ल्स वूडचा शैक्षणिक खलिता सादर झाला. वूडच्या खलित्यात सर्वांना शिक्षण मिळावं, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिलं जावं, अध्यापक प्रशिक्षण संस्था स्थापन करण्यात याव्या म्हणून महत्त्वाच्या शिफारशी करण्यात आल्या. चार्ल्स वूड यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या अनेक महत्त्वाच्या शिफारशींमुळे ज्ञानाचं क्षितिज विस्तारलं जाऊन शिक्षण क्षेत्र भविष्यात प्रगतीचं शिखर गाठणार होतं. माझा काव्यफुले हा काव्यसंग्रह याच साली म्हणजे 1854 साली शिळा प्रेसवर छापून प्रसिद्ध झाला. काव्यफुले या काव्यसंग्रहाच्या मुखपृष्ठावर शंकर पार्वतीचं चित्र रेखाटलं होतं. मी आजवर रचलेल्या विविध विषयांवरील अनेक कवितांचा समावेश काव्यफुलेत होता. शिवशंकराचा महिमा वर्णन करणाऱ्या शिवप्रार्थना, शिवस्त्रोत, ईशस्तवन आदी कवितांचा समावेशही या काव्यसंग्रहात होता. काही दिवसांनी मी शिवमहिम्न स्तोत्रांचं 9 श्लोकांचं भाषांतर लिहिलं. कामाच्या व्यस्ततेमुळे माझ्या लेखनात खंड पडे. देवधर्म कर्मकांड न मानणाऱ्या ज्योतिरावांची मी सहचारिणी असले तरी ज्योतिरावांचा निर्मिक माझ्यासाठी शिव असे. कर्मकांड, अन्याय, अंधश्रद्धा असलेला देव व देवपूजा मलासुद्धा कधीच मान्य नव्हती. ज्योतिरावांच्या निर्मिकासारखा माझा शिव भावगम्य असण्यापेक्षा बुद्धिगम्य अधिक होता. या शिवाने सावित्रीला संघर्ष करायला बळ दिलं. या शिवाने बालपणीच्या माझ्या नायगावातल्या आठवणींचे काही धागे अतूट केले होते. सावित्रीच्या कोवळ्या बालमनावर शिवाराधना कोरली होती. ही परकर पोलक्यातली चिमुरडी सावित्री आपल्या इवल्याशा हातात बाबांचं बोट पकडून दररोज शिवरूप मानलेल्या भैरवनाथाच्या दर्शनाला जाई. नायगावातलं ते भैरवनाथाचं देऊळ, देवळासमोरची उंच दीपमाळ, त्यासमोरची ती भली मोठी पिंपळ झाडे. सकाळी पिंपळाच्या झाडाखाली पारावरती लोक बाबांची वाट पाहत असत. गावचे पाटील असलेले बाबा सगळ्यांचे तंटे अडचणी सोडवत. भैरवनाथाचं दर्शन घेऊन बाबा देवळासमोरच्या पिंपळाच्या झाडाखाली येत. तिथं बाबांचे जणू न्यायसभाच चाले. सकाळी नेवसे पाटलांच्या वाड्याबाहेर पडताना रस्त्यातून चालताना बाबांचं बोट धरून चालण्याचा मान मला असे, कारण लाडकी लेक.
सिदू, यमू, ठकी आमच्या मागे पुढे उड्या मारत चालत. घरात उन्हाडक्या करण्यापेक्षा भैरवनाथाचं दर्शन लेकरांकडून होईल या श्रद्धाभावाने आणि उन्हाडक्याने त्रस्त झालेल्या वैताग भावाने आई आम्हाला सकाळीच बाबांबरोबर देवळाकडे पिटाळून लावी. भैरवनाथाचं दर्शन घेतल्यावर यमू, ठकी, सिधूभाऊ दीपमाळेजवळ खेळत. मी मात्र पारावर बाबांजवळ बसून लोकांची गाऱ्हाणी ऐकी. लोकांचा अन्याय दूर करणारे, त्यांच्या अडचणीवर तोडगा काढणारे बाबा जणू मला देव वाटत, जणू भैरवनाथच. बालपणीच भैरवनाथाच्या देवळासमोरच्या पिंपळाच्या पारावर मी जाणलं होतं की देव माणसात असतो. माणसांच्या अडचणी सोडवणे, दुःख निवारण करणे हीच देवपूजा असते. ज्योतिरावांच्या निर्मिकासारखा माझा शिवसुद्धा बुद्धिगम्य आहे हे ज्योतिरावही जाणून होते. विचार करता करता मी आकाशातल्या चंद्रकोरीकडे नजर टाकली. वाटलं, जगाच्या कल्याणासाठी विष पिणारा हा भोळा सांब मला जगायला बळ देतो. विष पिऊन काळा निळा झालेला तो देह दुसऱ्यासाठी झीज म्हणून सांगतो. गळ्यात सर्प अडकवून भोळा सांब मुक्या प्राण्यांवर दया करा म्हणून सांगतो. हातात डमरू घेऊन जीवनातल्या नादसुरांचं महत्त्व सांगतो, तर त्यांच्या हातातला त्रिशूळ अन्यायाविरुद्ध लढा म्हणतो. मस्तकावरचा तिसरा डोळा म्हणजे माणसाचं ज्ञान. ज्ञानरूपी तिसरा डोळा सांगतो की माणसानं तर्कशक्ती वापरावी. तर्क, विचार, विवेक हे सारं त्या तिसऱ्या डोळ्यात आहे. मस्तकावर धारण केलेला चंद्र सांगतो स्वयंप्रकाशी वहा, अतः दीप भव. टॉमस पेनचा the age of reason हा ग्रंथ ज्योतिराव पुन्हा पुन्हा वाचायचे. पेनचे बुद्धिमंथन करणारे तत्वचिंतन ज्योतिरावांची जाणीव जागृत करत होते. आत्मभानाला अनोखी धार चढत होती. पुढे ज्योतिराव संकल्पित निर्मिकाचं बीज याच मनोविचाराच्या मशागतीत रुजलं गेलं. टॉमस पेन यांनी the age of reason या ग्रंथात बुद्धी व वैज्ञानिक निरीक्षणाला प्राधान्य दिलं होतं. धार्मिक अंधश्रद्धांवर पेनने कडकडून टीका केली होती. ज्योतिराव पेनच्या विचारांनी प्रभावित झाले. ज्योतिरावांना वाटे सत्यस्वरूपी असलेला ईश्वर मानवाच्या ज्ञानेंद्रियांमार्फत होणाऱ्या संवेदनांच्या व आकलन शक्तीच्याही पलीकडचा आहे. ईश्वराशी भेट होण्यासाठी व त्याला प्रसन्न करण्यासाठी केलेली सर्व कर्मकांडे निरर्थक व मूर्खपणाची आहेत. म्हणूनच मूर्तिपूजा, जपजाप्य, अनुष्ठान, अवतार कल्पना, उच्च नीच भेद यावर त्यांनी टीकास्त्र सोडलं. माणूस व ईश्वर यातील मध्यस्थाला साफ नाकारलं. निर्मिक संकल्पनेतून ज्योतिरावांना हा संदेश द्यायचा होता की शूद्रातिशूद्रांसह अर्थातच सर्व स्तरातील स्त्री पुरुषांना सारखेच मानवी हक्क आहेत आणि एकमेकांच्या हक्कांचा पूर्ण आदर ठेवून ते सर्वांनी उपभोगायचे आहेत. सृष्टीचा निर्माणकर्ता, पोशिंदा व नियंता असलेला हा निर्मिक एकच असून सारी मानवजात म्हणजे त्याचीच लेकरे आहेत. ज्योतिरावांची आता चांगलीच धावपळ होत होती. ज्योतिराव ज्या शाळेत शिकले त्या स्कॉटलंड मिशनने मुलींसाठी शाळा सुरू करण्याचं ठरवलं व त्यासाठी शिक्षक म्हणून ज्योतिरावांना बोलावलं.
ज्योतिराव आता सकाळचे 4 तास स्कॉटलंड मिशनच्या शाळेत शिकवायला जात असत, तसेच इतर वेळी बाकीच्या शाळा सांभाळत. रात्रभर लेखन वाचन सुरू असे. दिवसभर कष्ट करणारे ज्योतिराव मात्र सदैव उत्साही असत. मुंबईत अनेक हिंदू धर्मीय लोक ख्रिस्ती धर्म स्वीकारत होते. धर्मांतराचे पडसाद पुण्यातही उमटत होते. आमच्या घरी टपालाद्वारे येणारे मुंबईचे प्रभाकर साप्ताहिक व ज्योतिरावांचे तेथील काही स्नेही यांच्याकडून धर्मांतराचे किस्से कळत होते. इकडे श्रीपद शेषाद्री प्रकरणही गाजत होतेच. बाबा पद्मनजीमुळे यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारल्याचे समजले. परमहंस सभेमुळे बाबा पद्मजी व ज्योतिरावांची चांगलीच ओळख होती. चिकित्सक वृत्ती तसेच आपल्या तत्वाशी व ध्येयाशी ठाम असणाऱ्या ज्योतिरावांच्या विवेकी मनावर धर्मांतराच्या वावटळीचा काहीच परिणाम झाला नाही. उलट आमच्या शाळेतल्या शिपायाला ज्योतिरावांनी धर्मांतरापासून परावृत्त केले. हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्या हिंदू तरुणांच्या मनात स्वतःच्या हिंदू धर्माविषयी गोंधळ होता. याला कारणीभूत होता सनातनी ब्राह्मण समाज. कारण ब्राह्मणांनी सांगितलेला व पोथ्यापुराणात रचलेला हिंदू धर्म हा असहिष्णु व कर्मठ होता. खऱ्या हिंदू धर्माची ओळख या तरुणांना होत नव्हती, हेच दुर्दैव होतं.